पुसदमधील 20 वर्षीय तरुणाकडून देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतूस जप्त. एक 20 वर्षीय तरुण पुसद शहरात देशी बनावटीचे पिस्तूल सोबत बाळगून काहीतरी अनुचित घटना घडविण्याच्या उद्देशाने पुसद शहरात फिरत असल्याची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथील पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांमार्फत त्या ठिकाणी जाऊन सदर 20 वर्षीय तरुणास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीची पिस्तूल व दोन जिवंत काडतूस मिळून आल्या. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव व त्यांच्या टीमला दिनांक 2 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाशिम रोड प्रभा पेट्रोल पंपासमोर एक तरुण देशी बनावटीची पिस्तूल सोबत बाळगून आहे अशी गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे सदर पथक त्या ठिकाणी जाऊन सदर तरुणास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव देव दिलीप श्रीरामे, वय 20 वर्ष, राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड पुसद असे सांगितले. पोलिसांमार्फत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीची पिस्तूल व दोन जिवंत काडतूस मिळून आले. सामाजिक शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने तसेच काही घातपात करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ देशी बनावटीची पिस्तूल बाळगणाऱ्या 20 वर्षीय देव दिलीप श्रीरामे याच्या विरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3-25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश जाधव, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वसंतनगर, पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव, हेड कॉन्स्टेबल अशोक चव्हाण, मुन्ना आडे, सतीश शिंदे व संजय पवार यांनी केली आहे.